फळांचा राजा असलेल्या आंब्याचे नगरच्या बाजारात आगमन होऊन दीड महिना झाला आहे, परंतु आवक कमी होती. परंतु अक्षय तृतीयामुळे देवगड, रत्नागिरी तसेच परराज्यातून होणारी आवक जास्त झाल्याने सर्वसामान्यांना परवडतील अशा दरात आंबे उपलब्ध आहेत. त्यामुळे ग्राहकांकडून चांगली मागणी आहे, अशी माहिती नवी पेठेतील पप्पू आहुजा आंब्याचे आढीचे संचालक कैलास आहुजा यांनी दिली. 30 एप्रिलला अक्षय तृतीयामुळे नगरमध्ये आंब्याची आवक वाढली आहे. तर सध्या लालबाग आंब्याच्या दर 400 ते 500 रुपयात 2 डझनची करंडी मिळत असून ओरिजिनल हापूस 1000 ते 1600 रुपये 2 डझनची पेटी मिळते आहे. केरळ, चेन्नई, हैदराबाद, कर्नाटक तसेच कोकणातून सुमारे 30 ट्रक हापूस, बदाम, लालबाग, मद्रास आंबा आला आहे. एका ट्रकमध्ये 650 पेट्या असतात. एका पेटीत 2 ते 2.5 डझन आंबे असतात. सध्या नवी पेठेतील पप्पू आहुजा आंब्याच्या आढीवर प्रतवारी करण्याचं काम जोरात सुरू आहे. दरवर्षी अक्षय तृतीयेला सर्वात जास्त आंब्याची विक्री सगळीकडे होत असते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.